हो फुगी ताई, कुठे बिटा हाय तो फुगी ताई तुम्ही? केव्हापासून बघते तुम्ही बाहेर दिसत नाहीयेत, हॉलमध्ये दिसल्या नाही। अरे बापरे, इथं आहेत का? बाई ग शिला, अगं ये ना ग बाई ये। अगं कुठे जाणार आहे मी, घरीच तर आहे। आणि केव्हापासून तर तिथंच बसलेली होती मी हॉलमध्ये, आता आले ग बाई इथं किचनमध्ये आणि विचार करत बसली नुसती, भाजीला काय बनवू भाजीला काय बनवू। लय बेकार टेन्शन असतं बाई भाजीचं पण, रोज रोज काय बनवायचं। हो ना फुगी ताई, बघा ना रोज संध्याकाळ सकाळ विचार करावा लागतं भाजीचं। आता काय करता बाई, जाऊ द्या। बरं मला सांगा तुम्ही कुठे होत्या ताई? सकाळपासून मला दिसल्याच नाही, तुम्ही बाहेर दिसल्या नाही, वट्यावर दिसल्या नाही। मी सकाळपासून तुम्हाला बघते, आता निघतील बाहेर तेव्हा निघतील बाहेर, कुठे बिटे होत्या तुम्ही? बाई ग, मग आवाज द्यायचा की काय, का बाहेरच वाट बघायची? अगं सकाळपासून थोडं बरं नाहीये मला, म्हणून मी आज बाहेर आले नाही। आणि असं पण आज काही कामच नव्हतं ना तुमच्याकडे, म्हणून तिकडे पण आले नाही। जाऊ दे बाई, बरं सांग काय झालं? हा हो फुगी ताई, आता काय सांगू बाया तुम्हाला, मी नुसतीच सकाळपासून लय प्रयत्न करते पण पुरणाच्या पोळ्या अजिबात मला व्यवस्थित जमत नाहीये। आता काय करू तुम्हीच सांगा, म्हणून मी म्हटलं तुम्हाला बोलून आणू आणि एकदा तुमच्याकडून शिकून घेऊ। सांगा बरं आता तुम्ही कशा बनवू मी पुरणाच्या पोळ्या? असे ठुमकत, असे ठामकत, अशी लचत, अशी मचत, अशी बसत, अशी उठत, <laughs> अशी बनव का बया पुरणाच्या पोळ्या। <laughs> हा फुगी ताई, काय हो तुम्ही पण। अगं शिला, एवढ्या सोप्या पुरणाच्या पोळ्या आणि तुला अजून पण जमत नाही का बरं? अहो फुगी ताई, तुम्ही शिकवा मग मला असं ठुमकत ठामकत, मग जमतील मला बरोबर पुरणाच्या पोळ्या, हो की नाही? हो बाई हो, जमतील तुला पण बरोबर। चल मी शिकवते तुला।